बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणारे प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या स्पेशल. वधूवर मेळावा संपन्न. अंकली येथील लिंगायत कुंभार समाज सेवाभावी संस्था यांच्या कार्यालयात कुंभार समाजाचा वधूवर सूचक मेळावा पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार सर व मिरजेचे तहसीलदार DS कुंभार, तसेच मिरजेचे प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर उत्तम कुंभार, प्रसिद्ध उद्योजक रमेश कुंभार, संस्थापक अध्यक्ष नगरसेवक राजेंद्र कुंभार, संस्थेचे अध्यक्ष किरण कुंभार, कार्याध्यक्ष सोमनाथ कुंभार, उपाध्यक्ष LD कुंभार, सचिव दत्ता कुंभार, खजिनदार भरत कुंभार, प्राध्यापिका महादेवी कुंभार, बाळूमामा कुंभार, उमेश कुंभार, दत्तात्रय कुंभार साहेब, कुंभशिल्पचे संपादक नित्यानंद कुंभार, कार्यकारी संपादक प्रकाश कुंभार, सहसंपादक अनिल कुंभार, किरण कुंभार, समाजातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक सोमनाथ कुंभार यांनी केले तर आभार बाळूमामा कुंभार यांनी केले. समालोचक पांडुरंग कुंभार यांनी केले.